हाय नमस्कार, मी अतिशा लाड, Rajshri Marathi शोबझमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर 2 वर्षापासून आपण एका शोची खूप वाट बघतोय, ती म्हणजे बिग बॉस मराठी. आणि फायनली एक लय भारी सीझन लवकरच आपल्या भेटीला येतोय आणि घराची झलक आम्ही सगळ्यांनी पाहिली आहे आणि मला खूप उत्सुकता आहे मी तुम्हाला कधी घर दाखवते. वरच आपण बघू शकतो यंदाची थीम काहीतरी भारी आहे, लय भारी आहे, भन्नाट आहे. तर चला बघूया बिग बॉसचं ह्या सीझनचं हे भन्नाट घर. या सो इथूनच आपण बघू शकतो की ही जी थीम आहे ना, ही फुल फॉरेस्ट थीम आहे, म्हणजे जंगल थीम आहे. आणि इथे प्रत्येक जागोजागी मला काउचेस दिसत आहेत, म्हणजे इथे बसून जे गॉसिप्स आपण ऐकणार आहोत टीव्हीवर ते सगळं इथे बसून गप्पा होणार आहेत. सो खूप कम्फर्टेबल आहे आणि खूप मजा येते. खरं तर खूप फ्रेश वाईब आहे, ग्रीन कलर फॉरेस्ट थीम आहे. इथे बघू शकता प्रत्येक कॉर्नर काहीतरी सांगायचा प्रयत्न करतोय आणि एकही असा कॉर्नर मला दिसणार नाही की तो खूप सपक आहे. प्रत्येक कॉर्नरला काही ना काही एलिमेंट्स आहेत. आणि बिग बॉसचं जे आपण दरवेळी बिग बॉसचा जो डोळा असतो त्यातही जंगल थीम करायचा प्रयत्न केला आहे, खूप भारी वाटतंय. आणि इथे बघू शकतो आपण फुल ग्रास वाईब्स आहेत इथे. पहिल्यांदा बिग बॉसच्या हिस्ट्रीमध्ये असं होतं आहे की घरात 2 थीम्स आहेत. म्हणजे इथली थीम तर तुम्हाला मी सांगितली आहे, जंगल थीम आहे, पण आतही वेगळ्या वेगळ्या थीम्स आहेत. लिव्हिंग एरिया, बेडरूम, वॉशरूम्स तर कमाल आहेत. तर आपण एक एक करून सगळं बघूया, माझ्यासोबत स्टे ट्यून. बेस्ट पार्ट या घरातला मला एक वाटला ते म्हणजे बिग बॉसचे कंटेस्टंट I am sure इथे आल्यावर कॅफेटेरिया खूप मिस करतील, पण यंदा जेल वगैरे मला काही दिसलं नाही आहे, तर यंदा आहे आपल्याकडे कॅफेटेरिया. किती कूल, म्हणजे सगळे एलिमेंट्स आहेत इथे. कॉफी पीत पीत जे काय गॉसिप आपण ऐकणार आहोत टीव्हीवर ते सगळं इथे होणार आहे. आणि खूप काही काही एलिमेंट्स आहेत इथे. ह्या मला असं वाटतं कॉफी काउच म्हणता येईल किंवा कॉफी कॅफे. इथे बघू शकता आपण की खूप एलिमेंट्स आहेत वेगवेगळे, फ्लावर वास, खूप काही आहे आणि खूप डिटेलिंगमध्ये हे सगळं सजवलं आहे. तर मंडळी, जसं मी तुम्हाला म्हणाले की इथे प्रत्येक जागोजागी काउचेस ठेवले आहेत, म्हणजे कंटेस्टंट्स येऊन बसतील आणि छान गप्पा गोष्टी होतील आणि टीव्हीवर आपण त्याचे गॉसिप्स ऐकू शकू. कॅफेटेरियापासून बाहेर निघाल्यावर सरळ इथे आपल्या लेफ्ट साईडला इथे सुंदर असा काउच आहे जिथे खूप भारी डेकोरेट केलं आहे. इथे बसूनसुद्धा बऱ्याच गोष्टी ज्या होतात ना त्या सगळ्या ह्या लॉनमध्ये होतात. आपण सगळेच अनेक सीझन्समध्ये पाहिले. तर हा काउच एरिया आहे, खूप ब्युटिफुल आहे. इथे पण सगळी जंगल थीम केली आहे आणि मिरर्स जे प्रत्येक मुलीला हवे असतात, जिथे तिथे मिरर्स आणि हे मिरर एलिमेंट्स तर पहिल्या सीझनपासून आपण बघतोच आहोत. आणि हे सगळं ग्रीन वाईब दिलेत. काउच पण पिलो कवर्सपासून सगळं कलर थीम मॅच केलं आहे, म्हणजे खूप भारी आहे. म्हणजे इथूनच कळतंय की यंदाचं सीझन लय भारी असणार आहे.
सो तुम्ही जे इथून पाहिलं, कंटेस्टंट्स इथून घरामध्ये एंट्री करतात आणि एंट्री केल्यावरच लेफ्ट साईडला इथे मस्त पूल आहे, जिथे आपण प्रत्येक सीझनमध्ये बघितलं आहे, इथे बसून गप्पा गोष्टी, छान आठवणी इथे रंगतातच आणि खूप मस्त पूल आहे हा. नेहमीच काही ना काही वेगळी थीम असते. यावेळी जंगल थीम आहे आणि जंगलमध्ये जे आपण एक छोटंसं डबकं बघतो पाण्याचं, क्लीन असतं, तर हे सगळं मला खूप भारी वाईब्स देते. आणि इथे सुद्धा बसायला जागा आहे, म्हणजे जिथे तिथे बसायला जागा, गप्पा मारायला काउचेस आहेत. हा पूल एरिया संपला की इथे डाव्या बाजूला जिम एरिया आहे, कारण का अनेक सीझन्समध्ये आपण पाहिले आहेत की जे आपले कंटेस्टंट्स असतात खूप जिम फ्रीक असतात. सगळे इक्विपमेंट्स तुम्हाला इथे मिळणार आहेत. ही होती जिम, छोटीशी आहे पण सगळ्या वस्तू इथे आहेत मला असं वाटतं. आणि सो हा आहे जिम एरिया. तर मंडळी, जिम एरिया तर आपण पाहिला आहे आणि इथे दमल्यावर इथे बसायला काउच, म्हणजे हे बाकडंसुद्धा आहे जिथे निवांत बसू शकतो आपण. आणि मला सर्वात जास्त एक गोष्ट खूप भारी वाटली या लॉनमधली, ती म्हणजे बाल्कनी. सगळ्यांनाच बाल्कनीज खूप आवडतात. सो आपण वर जाऊया आता, बघूया बाल्कनीमध्ये काय काय नवीन नवीन गोष्टी आहेत. खालून अशा पायऱ्या चढून आपण वर येतो आणि वर जन्नत दिसेल तुम्हाला. मी जसं म्हणाले की यंदाची थीम ही जंगल आहे लॉनची, तर इथे सरडा आहे, परत किंगफिशर आहे आणि हत्ती आहेत आणि परत इथे बसायला खूप सुंदर असा एरिया केला आहे. मलाही हा जो कॉर्नर आहे माझा फेवरेट आहे. कॅफेटेरिया सोडला की नेक्स्ट माझा हा कॉर्नर फेवरेट आहे. तुम्ही बघू शकता किती डिटेलिंग केलं आहे. जंगलमधली प्रत्येक थीम उतरवायचा इथे प्रयत्न केला गेला आहे. हा सेट डिझाईन केला आहे ओमंग कुमार यांनी आणि दरवर्षी ते सेट डिझाईन करतात. सो यावर्षी वेगळी थीम आहे, कारण का सीझनसुद्धा लय भारी आहे, तर सेटसुद्धा तसंच असलं पाहिजे. सो बघू शकता हत्तीपासून सगळे पक्षी प्राणी आपल्याला दिसतात आणि हे खूप फ्रेश वाटतंय. आणि जे कलर कॉम्बिनेशन आहे ते सुद्धा खूप कमाल आहे. इथे आपण फ्रेमसुद्धा बघू शकतो राईट साईडला. बरं, दिवसा जर या बेडवर झोपलं तर काय होतं आपल्या सगळ्यांना माहिती आहे, बिग बॉस बजर वाजवतात आणि त्या कंटेस्टंटला शिक्षासुद्धा होऊ शकते. सो इथे बघायला मजा येणार आहे की कोणाला शिक्षा मिळणार आहे. पण यंदा शिक्षा झाल्यावर मला जेल कुठे दिसली नाही आहे. जसं आपल्याला माहीत आहे की यंदाची थीम ही चक्रव्यूह असणार आहे, तर त्याकरता इथे जेल नाही आहे की काहीतरी वेगळी गोष्ट आहे, हे आपल्याला सीझन लॉन्च झाल्यावरच कळणार आहे. सो स्टे ट्यून 28 तारखेसाठी.